तर वेळ न घेता आपण व्हिडिओला स्टार्ट करणार आणि पहिली साडी मी तुम्हाला दाखवणार आहे. 570च्या रेंजमध्ये तुम्हाला काठपदरी साडी भेटणार आहे, तीही एकदम सुंदर असं कॉपर जरीचं वर्क हे बघा. आणि याचं जे तुम्ही मटेरियल बघता एकदम मटेरियल सॉफ्ट सिल्कमध्ये भेटणार आहे. हा एक्सपिरियन्स तुम्हाला इथे आल्यावरच समजणार आहे. ओके, तर पूर्ण साडीवर सुंदर असं कॉपर जरीचं वर्क करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता बोथ साईड बॉर्डर देण्यात आलेले आहे. त्याचा पल्लू तर पूर्णच भरलेला आहे. हे बघा किती सुंदर आहे. त्याचा तुम्ही ब्रॉड बॉर्डरमध्ये तुम्हाला बॉर्डर देण्यात आलेली आहे. हे बघा, आणि याच्यामध्ये जो ब्लाऊज आहे, ब्लाऊज तुम्हाला सेम कलरमध्येच भेटणार आहे अशा प्रकारचं. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे, सुंदर अशी मोठी बॉर्डर दिलेली आहे. ओके, तर ही तुम्हाला साडी किती भेटणार आहे? फक्त 570 मध्ये तुम्हाला एवढी सुंदर अशी काठपदरी साडी कोणी देईल का? नाही, फक्त आपण भेट देतोय तुम्हाला 570 मध्ये, एकदम रिझनेबल रेटमध्ये देतोय. त्याच्यापैकी हा झाला आपला एक, याच्यामध्ये हा दुसरा कलर झाला आहे, हा तिसरा कलर, हा चौथा, हा पाचवा आणि एक सहावा. याच्यामध्ये टोटल तुम्हाला 6 कलर्स भेटणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन वेगळी पाहिजे तर डिझाईनसुद्धा भेटून जाणार. कलर तर आपल्याकडे अवेलेबल आहेच, खूप छान. आता नेक्स्ट साडी येणार आहे फक्त 517 मध्ये नवीन trending मध्ये आलेली ही साडी आहे आणि एकदम हेवी आहे थोडी साडी, बट त्याचा जो फॅब्रिक आहे ते एकदम फॅब्रिक छान असणार आहे, कारण की खूपच छान असं फॅब्रिक आहे आणि एकदम कमी रिझनेबल रेटमध्ये आहे. म्हणजे एकदम प्राईस तर एकदम कमीच आहे याची. याच्यामध्ये जर तुम्ही पल्लू बघितला तर तो पल्लू बघा किती सुंदर असा पल्लू आहे, एकदम भरलेला असा पल्लू दिलेला आहे. आणि बॉर्डर तर अप्रतिमच आहे, त्याच्यावर प्रेम होऊन जाईल अशीच बॉर्डर आहे. आणि जेव्हा तुम्ही ही वेअर साडी कराल तेव्हा तर अजून छान दिसणार आहे तुम्ही, कारण की याचं बघा किती कलर कॉम्बिनेशन तुम्हाला सतरंगी असं कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे ही साडी. ओके, मल्टी कलरमध्ये आहे. तर ही पूर्ण साडी अशी येणार आहे आणि याचं फॅब्रिक एकदम छान आहे. आणि हा येऊन जाणार तुम्हाला ब्लाऊज अशा प्रकारचा डिझाईन ब्लाऊज सेम फॅब्रिकचा अशा या प्रकारचा. बघा किती सुंदर असं ब्लाऊज देण्यात आलेलं आहे. याच्यापैकी जर कलर्स आपण बघितले तर कलर्स याच्यामध्ये तुम्हाला हा एक कलर भेटून जाईल, हा एक कलर आणि हा एक कलर. तुम्ही बघा, ह्या साडीवरचं डिझाईन वेगळं आहे, ह्या साडीवरचं डिझाईन वेगळं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक साडीवरचं तुम्हाला डिझाईन वेगळे भेटणार आहे तुमच्या मनपसंतीच्या याच्यामध्ये आणि ह्या साडीवरचं डिझाईन वेगळं आहे. असे तुम्हाला 3 डिझाईन्स भेटणार आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला वेगळा कलर पाहिजे, वेगळा कलर पाहिजे तर आपल्याकडे भेटून जाणार आहेत. आता नेक्स्ट साडी असणार आहे काठपदरी साडीमध्येच 630मध्ये तुम्हाला कांजीवरम काठपदरी साडी भेटणार आहे अशा ह्या प्रकारची. आणि याच्यावर सुंदर असं वर्क केलेलं आहे. आणि हा तुमचा झाला आहे पहिला कलर. फक्त रेंज किती असणार आहे? 630मध्ये तुम्हाला कांजीवरम साडी भेटणार आहे अशा ह्या प्रकारची. याच्यामध्ये जर तुम्हाला डिझाईन्स पाहिजे तर डिझाईनसुद्धा भेटून जाईल. त्याच्यापैकी ही वेगळी डिझाईन आहे आणि ही वेगळी डिझाईन आहे. प्रत्येक साडीवरचं बॉर्डरसुद्धा वेगळी असणार आहे. आणि ही झाली दुसरी डिझाईन. म्हणजे याच्यामध्ये 3 कलर आहेत, 3, हा एक चौथा, हा एक पाचवा आणि हा एक सहावा. असे तुम्हाला 6 कलर डिझाईन आहेत. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन पाहिजे तर डिझाईनसुद्धा भेटून जाईल. याच्यानंतर नेक्स्ट असणार आहे दामिनी पैठणी काठपदरी साडी. दामिनी पैठणीमध्ये तुम्हाला खणाची बॉर्डर भेटून जाईल अशा प्रकारचे. आणि याच्यावर तुम्हाला पल्लूमध्ये मोर डिझाईन भेटून जाईल एकदम सुंदर असं. त्याच्यावर खणाची वर्क डिझाईन केलेली आहे बॉर्डरमध्ये अशा प्रकारची. आणि दोघांचे कलर कॉम्बिनेशन पोपटी आणि जांभळा कलर, म्हणजे अप्रतिम अशी सुंदर साडी शोभून उठून दिसणारी. ओके, याच्यापैकी बघा, वाव, किती सुंदर असा त्याचा पल्लू आहे मोर डिझाईनमध्ये, म्हणूनच याचं नाव आहे दामिनी पैठणी. आपल्याकडे पैठणीची प्राइस 500 पासून स्टार्ट आहे. याची रेंज असणार आहे मात्र 730 मध्ये. त्याच्यामुळे मार्केटमध्ये तुम्हाला 1000च्या खाली कोण पैठणी देणार नाही, बट आम्ही तुम्हाला 1000च्या आतमध्ये पैठणी देतो एकदम चांगल्या रिजनेबल रेटमध्ये. हा झाला त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये कलर एकदम सुंदर असा. आणि हा झाला त्याच्यावरचा स्टार्ट टू एंड साडी. आणि याच्यामध्ये स्टार्ट टू एंड तुम्हाला सुंदर असे मोर डिझाईन भेटणार आहे. त्याचं तुम्ही पल्लूच तर बघितलंच आहे, एकदम सुंदर वर्क डिझाईन केलेलं आहे. त्याच्यानंतर ही झाली साडी. आणि याचं जे फॅब्रिक आहे, फॅब्रिक ते एकदम सुंदर असं असणार आहे. ही आहे पूर्ण दामिनी पैठणी आहे, फक्त रेंज असणार आहे 730. याच्यामध्ये कलर्स बघायला गेलो तर आपण हा एक कलर, कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर दिलेलं आहे कलर कॉम्बिनेशन. हा झाला दुसरा कलर, हा झाला तिसरा कलर, हा झाला चौथा आणि हा झाला पाचवा. असे तुम्हाला 5 कलर डिझाईन भेटणार आहे. प्रत्येक साडीवरचं प्रत्येक कलर कॉम्बिनेशन वेगळं असणार आहे, डिझाईन वेगळी पाहिजे तर डिझाईन सुद्धा भेट. आता नेक्स्ट साडी असणार आहे काठपदरी साडी, बट त्याच्यावर उत्तम असं उत्कृष्ट कॉपर जरीचं वर्क करण्यात आलेलं आहे, कारण की याचा जो फॅब्रिक आहे, फॅब्रिक एकदम अप्रतिम दिलेला आहे. हे बघा कॉपर जरीचं वर्क बघा किती सुंदर असं कॉपर जरीचं वर्क केलेलं आहे. आणि याची रेंज किती आहे? फक्त आणि फक्त किती सांगा, 2 मिनिटं दिलेले, कमेंट सेक्शनमध्ये लवकर सांगा, मी तोपर्यंत सांगते. फक्त 760 मध्ये तुम्हाला उत्तम अशी उत्कृष्ट साडी भेटणार आहे.
ओके, तर याच्यामध्ये तुम्हाला हे येऊन जाईल सुंदर असा पल्लू. बघा किती सुंदर असं उठावदार दिसते ही साडी पूर्ण. आणि स्टार्ट टू एंड तुम्हाला कॉपर जरीचं वर्क भेटणार आहे या साडीमध्ये. आणि आतमध्ये सुद्धा एकदम सुंदर अशी एकदम डिझाईन केलेली आहे, त्याच्यामुळे ही साडी अजून सुंदर दिसते. हे बघा, हे बघा, हे बघा, हे झाली आहे पहिली साडी. त्याच्यानंतर तुम्हाला हा येऊन जाईल त्याच्यावरचा ब्लाऊज अशा हा प्रकारचा. आणि याच्यामध्ये कलर्स बघायला गेलो तर आपल्याला सुंदर अशा पॅकिंगमध्ये कलर्स दिलेले आहे, कारण की ब्रँडेड साडी असणार आहे ही. हा एक पहिला झाला कलर, हा एक दुसरा कलर, त्याच्यानंतर हा एक तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. असं सुंदर असं पाऊच पॅकिंगमध्ये तुम्हाला 7 कलर्स याच्यामध्ये वेगळे आहेत. आता नेक्स्ट साडी असणार आहे, नवीन आलेली आहे, कॉपर जरीचा वर्क सुद्धा याच्यावर केलेला आहे, त्याच्यामुळे ही ब्रँडेड कलेक्शन साडी आहे. हे बघा, एकदम अप्रतिम अशी साडी आहे. याच्यामध्ये तुम्हाला मी आता फर्स्ट हे बघा स्टार्ट टू एंड तुम्हाला अशी साडी भेटणार आहे. याच्यानंतर हा तुम्हाला पूर्ण प्लेनमध्ये ब्लाऊज भेटणार आहे विथ बॉर्डरमध्ये आणि त्याच्यापैकी हा येऊन जाईल तुम्हाला पल्लू. ओके, अशा प्रकारचं पल्लू डिझाईन वर्कमध्ये असा भेटणार आहे, अशा प्रकारचा. याच्यामध्ये स्टार्ट टू एंड आणि ब्लाऊज आपल्याला सेम कलरचा. याच्यापैकी त्याच्यामध्ये कलर दाखवायला गेले तर हा एक कलर आणि तुम्हाला पहिली दिसते पूर्ण साडी अशीच बघायला भेटणार आहे विथ ब्लाऊज तुम्हाला ही साडी भेटणार आहे. हे बघा, बघा कलर्स याच्यामध्ये भरपूर आहेत, तुमच्या मनपसंतीचे कलर, मनपसंतीचे डिझाईन आपल्याकडे भेटून जाणार आहेत. हा झाला दुसरा कलर, हा झाला. याच्यामध्ये 6 ते 7 साड्यांचा कलर चार्ट असणार आहे, एकदम छान अशा रेंजमध्ये. आता नेक्स्ट रेंज असणार आहे. आता ही सर्व साड्या मी तुम्हाला काठपदरीच दाखवते. आता नेक्स्ट साडीसुद्धा काठपदरीच असणार आहे, त्याच्यावर सुद्धा उत्तम असं उत्कृष्ट कॉपर जरीचा वर्क केलेला आहे, त्याच्यामुळे ही साडी अजून शोभून दिसते. लग्न समारंभात घालायला ही उत्तम अशी साडी असणार आहे. ते बघा बॉर्डर बघा, तुम्ही बॉर्डर बघा किती मोठी बॉर्डर देण्यात आलेली आहे, एकदम छान अशा डिझाईन वर्क, तुम्ही वर्क बघा एकदम एकदम नक्षीदार असं बारकाईने वर्क केलेलं आहे त्याच्यावर. आणि याचं तुम्ही जर पल्लू बघणार, पल्लूमध्ये बघा असं येऊन जाणार आहे पल्लू. ही तुम्हाला साडी आणि याच्यानंतर तुम्हाला सेम अशा प्रकारचं ब्लाऊज. ओके, आणि याच्यामध्ये आपल्याला साडीचे कलर्स बघायला गेलो तर याच्यामध्ये हा एक आणि त्याच्यावर सुंदर असं बुटीचं वर्क, बुटी वर्क बघा किती छान केलेलं आहे याच्यामध्ये. हा झाला दुसरा कलर, हा झाला तिसरा, हा झाला चौथा, हा झाला पाचवा आणि हा झाला सहावा. याच्यामध्ये तुम्हाला डार्क कलरसुद्धा आहे, लाईट कलरसुद्धा अवेलेबल असणार आहेत. तर ह्या सर्व झाला आपल्या काठपदरी साडीचा कलेक्शन. ओके, तर मी तुम्हाला सांगितलेलं कॉटन साडीचा पण कलेक्शन आणलेलं आहे मी तुमच्यासाठी. त्याच्यापैकी ही कॉटन साडी असणार आहे फक्त 380. 380ला तुम्हाला सुंदर अशी कॉटन साडी विथ तुम्हाला कलर कॉम्बिनेशनमध्ये भेटणार आहे अशा ह्या प्रकारची. 380ला हल्ली काहीच भेटत नाही आणि आम्ही तुम्हाला सुंदर अशी अप्रतिम कॉटन साडी देतोय. हा येऊन जाईल तुम्हाला पल्लू आणि कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज अशा प्रकारचं ग्रीनवाला, याच्यामध्ये ग्रीनवाला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आणि अशा प्रकारचा पल्लू आणि रेंज मात्र किती 380. हे बघा, हा झाला एक पहिला कलर, हा झाला दुसरा. याचं तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर असं कलर कॉम्बिनेशन केलेलं आहे. पिंक साडीवर ब्लू कलरचं बॉर्डर आणि याच्यावर सुद्धा पण कलर कॉम्बिनेशन सुंदर केलेलं आहे अशा ह्या प्रकारचं. ओके, तर हे झालं आपल्या 380च्या रेंजमध्ये. आता नेक्स्ट साडी असणार आहे कॉटनची साडी असणार आहे, बट त्याची रेंज असणार आहे 392 रुपये. त्याच्यावर अशा प्रकारचं व्हाईट कलरचं डिझाईन वर्क आहे पूर्ण आणि तुम्हाला अशा प्रकारचं पल्लू भेटून जाईल. पल्लूपैकी तुम्हाला आपलं सेम मटेरियलमध्ये ह्या लाईन वर्कमध्ये हा ब्लाऊज, त्याच्यानंतर अशा प्रकारचं स्टार्ट टू एंड पूर्ण साडी अशी आणि हा पूर्ण पल्लू येऊन जाईल. याच्यामध्ये आपण कलर्स बघितलं तर विथ ब्लाऊज साडी भेटणार आहेत सर्व. हे बघा, हे बघा, आपल्याकडे भरपूर कलर्स आहेत, भरपूर डिझाईन आहे आणि आता सध्या लग्नाचं सीझन आहे, तर तुमच्यासाठी बेस्ट संधी आहे की तुम्ही या आमच्या शगुन टेक्सटाइल मार्केटमध्ये आणि भरभरून शॉपिंग करून जा, कारण की आपल्याकडे खूप नवीन कलेक्शन आलेलं आहे, खूप नवीन माल आलेला आहे आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये आम्ही तुम्हाला साड्या देतो आहे. तर पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. मुंबई कल्याणमध्ये आपला शॉप आहे. जर तुम्हाला इथे ना पॉसिबल नाही तर तुम्ही कोणत्याही साडीचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअप करू शकता आणि ऑनलाईन ऑर्डरसुद्धा देऊ शकता. तर नवीन कलेक्शन आहे पुढच्या साडीचं, कारण की तुम्हाला कॉटनच्या साडीवर मोर डिझाईन वर्क भेटणार आहे अशा प्रकारचं. हे बघा, मोर डिझाईन वर्क, तेही कॉटन साडीमध्ये आपल्या शगुन टेक्सटाइल मार्केटमध्ये नवीन साडी आलेली आहे. त्याच्यापैकी जर तुम्ही त्याचा पल्लू बघणार तर हे बघा, असं सुंदर असं मोठे मोठे मोर वर्क दिलेलं आहे कॉटन साडीमध्ये. तुम्ही त्याचं कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर असं कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला स्टार्ट टू एंड अशा प्रकारचे डिझाईन भेटणार आहे, अशा प्रकारचे मोर वर्क डिझाईन भेटणार आहे. तुम्ही त्याचं बॉर्डर पण बघू शकता, सुंदर असं त्याच्यावर बॉर्डर वर्क केलेलं आहे. याच्यामध्ये आपण कलर्स बघितलं तर आपल्याला कलर्स, हा एक कलर, हा एक कलर. प्रत्येक साडीवरचं बघा डिझाईन वेगळं आहे, ह्याच्या साडीवरचं डिझाईनसुद्धा वेगळं आहे. याच्यानंतर हा एक कलर, हा एक कलर आणि हा एक कलर. ओके, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक 2 डिझाईन भेटणार आहे. 1 2 3 ही वेगळी डिझाईन, 1 2 3 ही वेगळी डिझाईन. जर तुम्हाला याच्यामध्ये कलर्स पाहिजे तर कलर्ससुद्धा भेटून जाणार. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काठपदरी आणि कॉटन साडीच्या रिझनेबल रेटमध्ये पूर्ण साड्या दाखवल्या आहेत, तेही उत्तम अशा ब्रँडेड कलेक्शनमध्ये. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे अपडेट तुमच्या यूट्यूबवर येत जातील. तर मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजच्या व्हिडिओसाठी thank you.